Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. लोणी हवेली येथील सुभाषराव दुधाडे यांची भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर दक्षिण जिल्हा कार्यकारिणीमध्ये सरचिटणीस या महत्त्वपूर्ण पदावर नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. पारनेर तालुक्यातील लोणी हवेली गावचे भूमिपुत्र सुभाषराव दुधाडे यांची भारतीय जनता पार्टीच्या अहिल्यानगर दक्षिण जिल्हा कार्यकारिणीमध्ये सरचिटणीसपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. सुभाषराव दुधाडे यांनी सलग 25 वर्ष भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांच्या जिल्ह्यामध्ये परिचित आहेत. सुभाषराव दुधाडे यांच्यावर भारतीय जनता पार्टीनं सरचिटणीस पदाची सूत्रे सोपवली आहेत. या निवडीबद्दल ढवळपुरी गटाच्या वतीनं भाळवणी येथे सुभाषराव दुधाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुभाषराव लोंढे, संभाजी आमले, हिवरे कोरडा गावचे उपसरपंच सुदामराव कोरडे, कुशाहरी भांड, मनोहर पारके, प्रमोद जोशी, बाबासाहेब आमले, बाळासाहेब नाईकवाडी, सागर ठाणगे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुभाषरावजी दुधाडे साहेब यांची जिल्हा सरचिटणीसपदी निवड झालेली आहे. यापूर्वी त्यांनी जिल्हा उपाध्यक्षपद 5 वर्ष भूषवलेले आहे. त्या कार्यकाळामध्ये ते संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष पण राहिले आणि त्यांनी शेवटच्या घटकापर्यंत या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी अथक परिश्रम घेतलेले आहेत. आज ढवळपुरी गटाच्या वतीने, जिल्हा परिषद गटाच्या वतीने आज येथे जमलेले बाळासाहेब नायकवाडे असतील, पोपटरावजी लोंढे साहेब असतील, संभाजीराव आमले साहेब असतील, हिवरे कोरडाचे उपसरपंच सुदामरावजी कोरडे असतील, तसेच जोशी बुवा असतील, ढवळपुरीचे मनोहरजी पारखे असतील, आमले साहेब असतील, सागरजी ठांगे साहेब असतील, या सर्वांच्या वतीने आम्ही सर्वजण दुधाडे साहेबांचा सत्कार करीत आहोत. आणि ढवळपुरी गटामधून त्यांनी चांगल्या प्रकारे जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते ज्यांनी जवळजवळ आपलं उभं आयुष्य भारतीय जनता पार्टीमध्ये घातलं असे पोपटरावजी लोंढे साहेब यांची जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी निवड झाली. त्यांचाही सत्कार आज करण्यात येथे आलेला आहे. तसेच संभाजीराव आमले साहेब यांनीही खूप वर्षांपासून बीजेपीमध्ये कार्य केलेले आहे. एक सच्चे कार्यकर्ते, यापूर्वी ते मार्केट कमिटीच्या सदस्यपदी राहिलेले आहेत. त्यातूनही त्यांनी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा दोन्ही नेत्यांची जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही आज दुधाडे साहेबांबरोबर सत्कार करण्यात आलेला आहे.
दुधोडे साहेब यांची जिल्हा सरचिटणीसपदी जी निवड झालेली आहे, ढवळपुरी गटातर्फे आम्ही जे दुधोडे साहेबांनी जे कार्य केलेलं आहे, संजय गांधी निराधारावरती अध्यक्षपदी जे बसवलं होतं ते शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी चांगल्या स्वरूपाने आम्हाला म्हणजे मदत केली आम्ही सदस्य असताना. आणि याच्या पुढे यांचं कार्य बहुमोल अमोल किमतीचं घडावं अशी सदिच्छा व्यक्त करून मी दुधोडे साहेबांना लाख लाख शुभेच्छा देऊन मी दोन शब्द थांबतो.